Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. शेर ए हजरत टिपू सुलतान रह प्रतिष्ठान व समस्त मुस्लिम समाज व बार्शी शहर शिवसेनेच्या वतीने कर्नाटकमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना ज्या समाजकंटकांनी केली त्यांचा शेर ए हजरत टिपू सुलतान रह जयंती उत्सव समितीचे सोलापूर जिल्हाध्यक्ष माननीय इरफान भाई बागवान यांनी निषेध व्यक्त केला व शिवसेनेच्या वतीने शिवसेना नेते माननीय भाऊसाहेब आंधळकर यांनी ज्या समाजकंटकांनी हे कृत्य केलेलं आहे त्यांना फाशीची शिक्षा द्यावी अशी माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब यांच्याकडे मागणी केली आहे. बार्शी शहर शिवसेना प्रमुख दीपक भैया आंधळकर यांनी इथून पुढच्या काळात छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल जर कुणी चुकीचे शब्द वापरल्यास त्यांना शिवसेना स्टाईलने उत्तर देण्यात येईल असा इशारा दिला. त्यावेळेस समस्त मुस्लिम समाज व बार्शी शहर शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, हर हर महादेव, हर हर महादेव.
आज या प्रकारे कर्नाटकात
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, हर हर महादेव.
आज बेंगलोरमध्ये कर्नाटक राज्यात ज्याप्रमाणे छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली, ती विटंबना ज्या निराधामांनी केली त्या निराधामांना कठोर कारवाई, निराधामांवर कठोर कारवाई करावी व असे प्रकार परत घडू नयेत यासाठी सरकारने कठोर पावले उचलावीत, यासाठी मी शहीद हजरत टिपू सुलतान रहमतुल्लाह अलैह प्रतिष्ठानच्या वतीने जिल्हाध्यक्ष या नात्याने झालेल्या घटनेचा जाहीर निषेध करतो व इथून पुढं महाराष्ट्रात कुठेही अशा घटना घडू नयेत यासाठी सरकारनं कठोर पावले उचलावीत एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.